तर मित्रांनो, स्टेशनच्या समोरची फ्रंट बाजू. तर खूप मोठं असं स्टेशन आहे वडवणी. सध्या इथं पण काम या साईडनी वर जाण्यासाठी फरची बी बसली आहे. सर्व ट्रॅक तयार करण्यात आले आहे. सध्या फरची बसवण्याचं काम चालू आहे. हे आतमध्ये फरची बसवण्याचं काम चालू आहे. कलरिंग पी ओ पीचं बी सर्व काम चालू आहे स्टेशनच्या मध्ये. स्टेशनच्या बाहेरचा परिसर आहे. मित्रांनो नमस्कार, राम राम. आता मी आलो आहे वडवणीच्या रेल्वे स्टेशनवर. माझ्या पाठीमागे रेल्वे स्टेशन आहे आणि आज आपण वडवणी स्टेशनचं पूर्ण शूट करणार आहोत. बऱ्याच जणांची कमेंट आली की वडवणीचं स्टेशन दाखवा दादा, म्हणून आज मी स्टेशनवर आलो आहे. आणि वडवणीला सर्वात जास्ती प्लॅटफॉर्म बी आहे, तीन चार प्लॅटफॉर्म केलेले बी आहे. तर आज आपण ते पाहूयात. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्याला विनंती की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि या अशा प्रकारे स्टेशन आहे आणि स्टेशनवर सध्या सर्व काम चालू आहे. आणि इथं फरचीचं बी वगैरे सर्व काम झालेलं आहे, बसवणं चालू आहे. हे स्टेशनचं मधलं भाग आहे. आतमध्ये पी ओ पीचं त्याचं सर्व काम चालू आहे. कलरिंग वगैरे सर्व चालू आहे. इथं वॉशरूमचं ते सर्व आहे. हे पहिल्या प्लॅटफॉर्मच्या बाजूला काम चालू आहे. तर खूप मोठा परिसर आहे असं स्टेशनचा. आता मी त्या प्लॅटफॉर्मवर जाऊन पाहणार आहोत तिथं किती रुळाचे काम झाले आहे आणि काय. खूप सारे रूमा बी आहे. सर्वात जास्ती रूम काढलेले आहे इथं. तिकीट घर, विश्रांती घर, वेटिंग हाऊस हा बहुत ही इथं बसण्याची बी सुविधा केलेली आहे. आणि इथं बाहेर स्टेशन आहे.
तर मित्रांनो, मी सध्या रेल्वे स्टेशनच्या एकदम मध्य साईडला आलेलो आहोत आणि वडवणी रेल्वे स्टेशनला म्हणजे सर्वात जास्ती बीड स्टेशनपेक्षा सर्वात जास्ती इथे प्लॅटफॉर्म तयार केलेले आहेत. आपण मा त्या साईडला दोन प्लॅटफॉर्म झालेले आहे आणि ही इथे एक तिसरा झालेला आहे आणि इथंच लगेच बाजूला ही इथं तीन झालेले आहे, म्हणजे असे खूप तयार झालेले आहे. तर वडवणीमध्ये सर्वात मोठं असं स्टेशन, बीडपेक्षा स्टेशन खूप मोठं झालेलं आहे सध्या. तर पूर्ण म्हणजे तिन्ही चारही प्लॅटफॉर्मचे बी काम चालू आहे जोरात. लांबी आणि हे खूप मोठे आहे, आपण पाहू शकता. आपण पाहू शकता तिथे एक प्लॅटफॉर्म आहे, हा एक आहे, दोन झाले आणि ह्या साईडला तीन प्लॅटफॉर्म, तीन पटरी टाकलेल्या आहेत, म्हणजे एकूण पाच पटरी अशा आहेत. हे पहा, आपण पाहू शकता एक दोन तीन अशा प्लॅट पाच पटरी आहे. खूप मोठं असं स्टेशन आहे. तर आता मी सध्या पाचव्या पटरीवर उभा आहे. ही पहा पाच नंबरची पटरी, एक दोन तीन चार पाच नंबरची पटरी आहे आणि तिथं बाजूला स्टेशन आहे. आपण पाहत आहात ही ब्रिजसाठी हे केलेलं आहे. या प्लॅटफॉर्महून ह्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी हा ब्रिज होणार आहे, पहिल्या प्लॅटफॉर्महून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी, आणि इथं जवळ स्टेशन आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण वडवणीचे रेल्वे स्टेशनचा पूर्ण आढावा घेतला होता. इथं वडवणी रेल्वे स्टेशन मोठं असं रेल्वे स्टेशन आहे आणि आसपास तर जे आपल्याला अपडेट वडवणीचे सर्व स्टेशनचं काम आपण दाखवलं होतं. अशा प्रकारे पाच पटरी आहे, एक दोन तीन आणि त्या साईडला दोन पटऱ्या टाकलेल्या होत्या. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.